और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी मशीन्स, प्लस अंबरनाथ मध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांच वाटप करण्यात आलंय खुंटवली परिसरात झालेल्या या कार्यक्रमात शालेय साहित्य घेण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि वाळेकर कुटुंबीय तसेच शिवसेना परिवाराच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून अंबरनाथ शहरात शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवला जातोय या उपक्रमात शनिवारी अंबरनाथ पूर्वेत शहर शाखेबाहेर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं तर आज अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली परिसरात शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला हे साहित्य घेण्यासाठी अक्षरशः हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती यावेळी ज्येष्ठ नागरिकांना छत्रांचं चा देखील वाटप करण्यात आलं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीप्रमाणे दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत असून गरजूंपर्यंत शालेय साहित्य पोहोचवणं हा यामागचा उद्देश असल्याचं यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर आणि माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी सांगितलं खरोखर या अंबरनाथ शहरातले नागरिक हे नेहमीच शिवसेनेच्या बरोबर राहिलेले आहेत त्यांचा आशीर्वाद आम्हाला नेहमीच मिळत असतो आणि म्हणूनच आम्ही गेली पस्तीस वर्षं या अंबरनाथ शहरामध्ये या नागरिकांपर्यंत पोहोचण्याच्या विविध माध्यमातून आम्ही म्हणजे आता आपण बघत असाल की इथे कालपासून शालेय साहित्य वाटपासाठी आम्ही लोकांना विनंती केली होती त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी काल परवा दोन दिवस आम्ही फॉर्मचं वाटप केलं आणि आज प्रत्यक्ष हे साहित्याचं वाटप या ठिकाणी होत आहे आपण बघताय की खरंच किती गरज आहे नागरिकांना शिक्षण हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आमच्या भागातले जे नागरिक आहेत ते गरजू आणि हातावर पोट भरणारे नागरिक आहेत तर त्यांना कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून शा शाळा शिकण्यासाठी त्यांच्या पालण्यांना थोडासा का हातभार होईना आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो गेली पस्तीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही करत आहोत शिवसेना कुंटल विभागीय शाखे शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मोफत शालेय साहित्याचं वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचा वाटप हा कार्यक्रम आम्ही इथे केलेला चा आहे बाळासाहेब म्हणजे शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या अनुषंगाने आम्ही आज इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण बघत आहात मोठ्या संख्येने नागरिक या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत लहान मुलांना वया असतील बॅग असेल दफ्तर असेल तुमचं कंपास असेल बॅग असेल असं सामान आपण शिवसेना शाखेच्या वतीने मान्य खासदार डॉ श्रीकांत शिंदे साहेब शहर प्रमुख अरविंद साहेब करत आहोत अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली भवानी चौकात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा